मी आता सध्या साताऱ्यात असलेल्या कास पठार या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी पर्यटकांची गर्दी आता फुल ज्या विविध रंगांची फुलं पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. त्यामुळे या ठिकाणचा अ, मोसम जो पर् अ, निसर्गाचा आनंद आहे ते पर्यटन मोसक्तपणे घेताना या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मोठ पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी पठारावरती फुले तर उमलले आहेत, हिरवगार अ, अ, गवताची हिरवी निसर्गाची हिरवी चादर याचं दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे.
नमस्कार, माझं नाव आशिष डोईफोडे. आम्ही बारामतीवरून आलो आहे. आम्ही सकाळी कास पठारला आलो होतो, तर आत्ता बऱ्यापैकी जे पण फुलं आहेत कास पठारावरती ते सर्व उमललेले आहेत आणि पर्यटन पण भरपूर प्रमाणात येत आहे आणि संपूर्ण व्यवस्था, नंतर जी फुलं आहेत, नंतर जे बघण्यासाठी जे पॉईंट आहेत ते एकदम अ, उत्कृष्ट प्रमाणे आत्ता दिसत आहे आपल्याला. तर अ, सर्वांना अ, सांगणं आहे की सर्वांनी ह्या जे दृश्य आहे किंवा ह्या निसर्गाचा आनंद घेण्यासाठी यावं. धन्यवाद.
खूपच छान आल्हाददायक वातावरण आहे. आज पाऊस पण थोडा झालाय आणि ऊन पण आहे. अशा प्रकारे खूपच आल्हाददायक असं वातावरण आम्हाला एन्जॉय करायला मिळतंय.
निसर्गरम्य वातावरण पाहायला.
पुण्यातून आलोय आम्ही विकेंड साजरा करण्यासाठी आणि खूपच अ, आनंद होतोय. हिरवगार सगळं आणि फुलं आलेली आहेत. कास पठार एन्जॉय केलं भरपूर.
खूपच छान वाटतं, जसं का काश्मीरला जाण्यापेक्षा इथं येऊन.